नमस्कार मित्रांनो, माझी ही बाईक YAMAHA FZX 150 जी मी 3 वर्षापासून वापरतो आहे. टोटल 3 वर्षामध्ये मी ही गाडी आत्तापर्यंत 35,000 किलोमीटर चालवली आहे आणि टोटल 35,000 किलोमीटरच्या प्रवासादरम्यान मी या गाडीच्या 7 ते 8 सर्व्हिसिंग केल्या आहेत. एकदा पुढचं टायर आणि मागचं टायर माझं चेंज करून झालं आहे. त्याचप्रकारे chain sprocket, air filter, brake pads, fuel injector cleaning केली आहे आणि टोटल मी आत्तापर्यंत 3 ते 4 लाँग राईड मारले आहे, ज्यामध्ये मी पर डेमध्ये 300 किलोमीटरपेक्षा जास्तसुद्धा गाडी चालवली आहे. तर मी या सर्व गोष्टी कन्सिडर करून मी तुमच्यासाठी आज या गाडीचा रिव्ह्यू प्रेझेंट करतो आहे. तर चला सुरुवात करूया. जर तुम्ही एका बाईकमध्ये चांगली बिल्ड क्वालिटी, लो मेंटेनन्स, चांगला mileage, comfortable riding position, vintage look, unique design आणि युनिक कलर आणि त्याचप्रकारे लाँग राईड आणि ऑफरोडिंगसाठी suitable, refined engine, city riding आणि हाय स्पीडिंगसाठी सुटेबल आणि सॅडल स्टे सारख्या काही अटॅचमेंट तुम्ही लावू शकतात, अशी गाडी जर शोधत असाल तर तुमच्यासाठी YAMAHA FZX 150 हा एक चांगला ऑप्शन ठरू शकतो. जेव्हा मी ही बाईक खरेदी केली तेव्हा या बाईकची किंमत होती 1,55,000 आणि आत्तापर्यंत मी या गाडीचा मायलेज खूप वेळा कॅल्क्युलेट केला आहे. जर तुम्ही ही गाडी 100च्या पुढे चालवत असाल तर ही गाडी तुम्हाला 45 किंवा 45पेक्षा कमी मायलेज देऊ शकते आणि जर तुम्ही ही गाडी 90च्या खाली चालवत असाल किंवा सिटीमध्ये चालवत असाल तर तुम्हाला ही गाडी मॅक्स 52पर्यंत मायलेज देऊ शकते. आणि नंतर बिल्ड क्वालिटीबद्दल बोलायचं झालं तर या गाडीचं जे फ्रंट मडगार्ड आहे ते मेटलचं आहे, टँक पण मेटलचा आहे, आतमध्ये वेगळा टँक आहे आणि फ्रंट शॉक ॲब्झॉर्बर आहेत ते इतर बाईकपेक्षा मला या बाईकचे थोडे मजबूत वाटले आणि त्याचा जो डायमीटर आहे तो पण मोठा आहे. ऑफरोडिंग दरम्यान किंवा खड्ड्यातून जेव्हा गाडी जाते त्या दरम्यान तुम्हाला फ्रंट सस्पेन्शनकडून खूप चांगला परफॉर्मन्स मिळतो, खड्डे खूप कमी जाणवतात आणि फ्रंट सस्पेन्शनला कंपनीने रबरचे फॉर्क बूट प्रोव्हाइड केले. फॉर्क बूट मीन्स सस्पेन्शनसाठी रबरचे कवर दिलं आहे, ज्यामुळे तुमच्या फ्रंट सस्पेन्शनच्या ऑइल सीलमध्ये धूळ जाऊन ते खराब होण्याचे आणि ऑइल लीक होण्याचे चान्सेस खूप कमी होतात. या बाईकचं जे फ्रंट टायर आहे त्याची साईज आहे 100/80-17 आणि हे ट्यूबलेस टायर येतं. हे टायर जर तुम्ही सेट कंपनीचं घेत असाल तर याची प्राईस तुम्हाला 1800 रुपयापर्यंत जाते. आणि जे फ्रंट डिस्क ब्रेक आहेत ते विथ ABS आहे आणि जी डिस्कची साईज आहे ती 282 mm आहे. आणि माझ्या अनुभवानुसार याची ब्रेकिंग कॅपॅसिटी पण खूप छान आहे, क्विक ब्रेक लागतात आणि याचे जे ब्रेक पॅड जर तुम्ही शोरूममध्ये चेंज करत असाल तर त्याची कॉस्ट अप्रॉक्स 250 रुपयापर्यंत जाते. आता तुम्ही हे जे बघत आहात हे आहेत गाडीचे फ्रंट LED DRL आहे. तर या DRLमुळे गाडीच्या लुकमध्ये अजून खूप भर पडते. आता जर तुम्ही बघत आहात या गाडीच्या हेडलाईटचा जो अप्पर पडतोय, आता हा जो टिप्पर पडतोय हा आहे DRLचा लाईट आणि मी आता पुन्हा तुम्हाला चालू करून दाखवतोय. हा आहे डिप्पर लाईट आणि हा पुन्हा मी चालू केल्यानंतर हा तुम्हाला दिसतोय अप्पर लाईट. तर तुम्ही बघू शकता त्या लाईटचा जो फोकस आहे हा खूप व्यवस्थित आहे. सो विजिबिलिटी तुम्हाला खूप व्यवस्थित मिळते. हेडलाईटचे ॲडजस्टमेंट करण्यासाठी तुम्हाला इथे एक LN screw दिलेला आहे, जो तुम्ही लूज करून त्याचा फोकस तुम्ही ॲडजस्ट करू शकतात. आणि या बाईकचं जो हँडलची डिझाईन अशी आहे की तुमचं सिटिंग पोश्चर एकदम कम्फर्टेबल आणि लाँग राईडसाठी खूप सुटेबल आहे. आत्ताच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. आपण बाकी काही गोष्टी पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. जर तुम्हाला काही या गाडीबद्दल डाऊट्स असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारू शकता.